नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा सातवा आठवडा सुरू असून या आठवड्यात जोरदार कल्ला पाहायला मिळाला. बिग बॉसच्या घरात हिंसेचा वापर करत नियम मोडल्यामुळे आर्या जाधवला घराबाहेर काढण्यात आलं. त्यानंतर आता शोवर प्रेक्षकांचा नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्की आणि आर्यामध्ये धक्काबुक्की झाली. या दोघींमधील भांडण इतकं टोकाला पोहोचल्यानंतर आर्याने थेट निक्कीच्या कानाखाली पेटवली. यानंतर बिग बॉसच्या घरातील आदेश मोडल्यामुळे बिग बॉसने आर्याला जेलमध्ये टाकलं. त्यानंतर भाऊंच्या धक्क्यावर आर्याला घराबाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्याचं फुटेज टीव्हीवर दाखवण्यात आलं नाही. दरम्यान आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्याचा व्हिडिओ दाखवा अशी मागणी बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांकडून करण्यात येत आहे. आर्याने निक्कीला कानाखाली मारली की नाही हे आम्हालाही कळू दे, फुटेज दाखवा अशी मागणी प्रेक्षक करत आहेत. तर दुसरीकडे भाऊंच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी सांगितलं की आमचा शो मुलेही पाहत असल्यामुळे आर्याने निक्कीला मारल्याचं फुटेज दाखवता येणार नाही. आर्याने निक्कीला कानाखाली मारल्याचं फुटेज टीव्हीवर दाखवता येणार नाही असं रितेश भाऊंनी सांगितल्यानंतर प्रेक्षकांनी यावर प्रश्न उपस्थित केला. निक्की अरबाजचे चाळे दाखवले जातात पण आर्याने मारलेलं दाखवू शकत नाही असं म्हणत प्रेक्षक बिग बॉसवर रोष व्यक्त करत आहेत. आर्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय बिग बॉस प्रेमींना पटलेला नाही. प्रेक्षकांनी या निर्णयाचा निषेध केला आहे. एका नेटकऱ्याने कमेंट करत म्हटलं, आर्याला शिक्षा झाली पण तिने निक्कीला कानाखाली मारलेलं जनतेला दाखवलं नाही कारण लहान मुले हा शो बघतात असे कारण सांगितले. पण निक्की आणि अरबाजचे चाळे लहान मुले पाहत असतात तेव्हा त्यांच्यावर परिणाम होत नाही का त्याचा काही, अशी ताकीद दिली. हा प्रश्न जनतेला पडला आहे. तर दुसऱ्याने कमेंट करत लिहिलं, ते फुटेज दाखवू शकत नाही कारण लहान मुले पाहतात आणि निक्की अरबाज जे करत असतात ते मुलांनी पाहण्यासारखं आहे का असा सवाल विचारला आहे.